लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात लावण्यात आलेले बॅनर फाडल्याप्रकरणी लुंबिनी बुद्ध विहार कोपरगाव व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं धर्मगुरू भंते कश्यप यांनी समाज बांधवांसमवेत आज सोमवारी सायंकाळी पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन दिलं असून निवेदनाद्वारे बेमुदत उपोषणाचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. धर्मगुरू भंते कश्यप यांच्यासह जितेंद्र रणशूर, प्रकाश दुशिंग, विजय त्रिभुवन हे मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत उपोषणाला बसणार असून धर्मगुरू भंते कश्यप यांनी अधिक माहिती दिली आहे.
आता तुम्ही जे याच्यात काय म्हटले बा, पेपरला पण आहे का एक आरोपीला तुम्ही अटक केलेली,
आरोपी नाही, त्याला ताब्यात घेतलेला आहे, तो माते फिरू.
ताब्यात घेतला. जर तो मग दोषी नसला तर त्याला काय ठेवता मग?
नाही नाही, त्याने केलेला आहे याचा पुरावा आहे. तो दोषी नाही असं नाही, तो आहेच दोषी. फक्त तो माते फिरू आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याला अटक नाही करता येत. कोर्टासमोर आज त्याला हजर केलं, कोर्टाची प्रोसिजर झाली, कोर्टाने त्याला येरवडा मेंटल हॉस्पिटलची ऑर्डर पण केलेली आहे आणि त्याने केलेलं याचे पुरावे आहेत ना. आता त्याच्या व्यतिरिक्त दुसरं करायचं म्हणजे बळजबरीने खोटं करायची वेळ येते, असं सुद्धा होईल.
नाही, खोटं नाही, सत्याचे सत्य असेल
साहेब
सत्य आहे ते सत्यच आहे ना,
ते खोटं.
साहेब साहेब एक एक साहेब, आम्हाला तुम्हाला आम्ही परवाही म्हणलो रिक्रिएशन करा, रिक्रिएशन करा.
त्या त्याला बदल नाही करता येणार ना.
सागर आहे बोर्ड
पण रिक्रिएशन इन्व्हेस्टिगेशन झाल्याशिवाय नाही करता येत ना.
नाही नाही सागर नाही नाही साहेब, सागर आहेरचा बोर्ड उभा फाटलेला आहे, त्याच्या काठीने असं बोर्ड फाटलेलं आहे.
लगेच काल आलो ना आज रिक्रिएशन नाही करता येत. हा,
तुमच्या कुऱ्हाड्यांना तिथं क- ते कटर सापडलं आणि ते कटरचा उल्लेख केला नाही.
कटर सापडलं.
अहो ते आहे ना, ते
हा, तुम्हाला एक सांगतो, असं बोर्ड फाटलेलं आहे, काठीने एवढं बोर्ड नाही फाटू शकत, त्याच्या हाईटने
मी काय म्हणतो मी काय म्हणतो जे पुरावे आहेत त्याच्या आधारित आम्हाला काम करू द्या. त्याच्या व्यतिरिक्त अजून पुरावे असले तर अजून पुरावे
नाही. आम्ही दोन मागण्या येणार, एक रिक्रिएशन करा किंवा डम डाटा घ्या.
डम डाटा येत नाही. आता माझं आता ते तुमचं हे सगळं निर्णय झाल्यानंतर मी पुन्हा ऍडिशनल एस पी साहेबांशी बोललो, एका कंपनीशी बोलणं झालेलं आहे, अजून तीन कंपन्यांचा डम डाटा मिळालेला नाही.
बो- बोल बोलणी करा ना.
बरोबर आहे की नाही? हा, आणि त्या सगळ्या डम डाटासाठी त्यांना कालचा रविवार होता त्याच्यामुळे मिळालेलं नाही. आजचा जो त्यांचा ते आहे तो आज सोमवार होता, आज सगळ्या प्रोसेसमध्ये फॉलोअप मध्ये त्याला वेळ गेलेला आहे.
आज इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया ज्या पद्धतीच्या बातम्या आल्या त्या बातम्या अशा आल्या का आरोपी तोच आहे.
तोच आहे.
हा, नाही नाही
तो आहे ना, तो दिसतोय ना, आणि साक्षीदार आहे ना,
नाही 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 दिसत साहेब, आम्ही पाहिलं ना, कुठं दिसतो तो?
दिसतो का?
साक्षीदार आहे.
नाही नाही
त्याने फाडलं म्हणून त्याला टोकलं एकाने आणि त्याच्या मागे धावला.
नाही नाही साक्षीदारांना विचारलं आम्ही, ते सुद्धा म्हणते आम्ही पाहिलेलं नाही, फक्त तो तिथून चाललेला होता आणि
साक्षीदार आहे का त्याचा?
बरं का साहेब, तो गेल्या वीस वर्षापासून इथं
गागत होता.
वावरत असतो, त्याचा अजूनपर्यंत कुठलाही रेकॉर्ड नाही.
वीस वर्षाचा नाही तो, त्याच्या गावावरून तीन वर्षापूर्वी मिसिंग झालेला आहे, चार वर्षापूर्वी, आणि गेल्या अडीच तीन वर्षापासून तो कोपरगावमध्ये आहे. त्याच्या बाबतीतली माहिती सुद्धा योगायोगाने आम्हाला मिळालेली आहे. त्याचे ब- भाऊ शिक्षक आहेत चांगले, तो अ, तलाट्याचा मुलगा आहे, तो गेवराईचा आहे, इथपर्यंत माहिती मिळालेली आहे. आणि हे जे आहे याच्यासाठी जे एव्हिडन्स आहे ते एव्हिडन्स आम्ही त्याच्या व्यतिरिक्त बळजबरीने दुसरे एव्हिडन्स कसे आणणार मला सांगा.
नाही, घटना दोन झाल्या चार तारखेची घटना,
तो आरोपी नाही
हा हा चार तारखेच्या घटनेवरती आम्ही म्हणतोय ना की तुमचं म्हणणं आहे ना की गाडीने झालं नसेल म्हणून, आम्ही त्याच्यावरती वेगळा अनालिसिस करतो ना.
सात तारखेची
त्याच्या बाबतीत मी अजून तुम्हाला एक शब्दही बोललो नाही की ते याच्याने झालं त्याच्याने.
साहेब, त्याच्या अगोदर त्या ह्याच पाच सहा दिवसात कोपरगाव शहरात खूप बोर्ड होते.
माझं असं म्हणणं आहे, ऐका, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आता जसं दोन दिवसात आम्हाला वेळ दिला, आम्ही दोन दिवसात एका कन्क्लुजनला आलो.
त्यांनी फक्त माता रमाई आणि बाबासाहेब
आम्हाला हे कळलंय की हा जो बोर्ड फाडलेला आहे की हे जे आहे हे याने केलेलं आहे, त्याच्या बाबतीत पुरावे आहे, साक्षीदारी, बरोबर आहे की नाही? राहिलेल्या बोर्डच्या बाबतीत आम्हाला कधी तुम्ही शोधायला तुम्ही वेळ दिला ना.
तुम्ही आज आम- आम्ही भंतीजींनी तुम्ही आणलं
तुम्ही सकाळीच काय झालं सर?
सर ऐका, तुम्ही आज संध्याकाळपर्यंत तुम्ही आम्हाला किती येऊन खुलासा करायला पाहिजे स्मारकापाशी.
तुम्हाला किती वेळा निरोप तुम्हाला दोन तीन वेळा निरोप दिला.
कुठे नाही, मला काहीच फोन नाही आला वगैरे काही नाही. फक्त
तुम्ही उक्कडगावला कार्यक्रमाला गेले होते, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही असल्यामुळे तुमच्याशी
अहो मग त्या दिवसाचा आता धार्मिक कार्यक्रम आहे ना सर.
त्यावेळेस सकाळीच फोन केला यांनी, ते उकडगावला आहे म्हटलं.
संपर्क अंडोरे साहेबांना बोलवले, तुमच्याशी संपर्क केला, तुम्हाला घेण्यासाठी गाडी पाठवतो म्हटलं तर मला निरोप मिळाला की त्यांना तुमच्या गाडीत आणू नका, ते तुमच्या गाडीत येणार नाही.
हो कांबळे साहेब, कसे काय येतील, बरोबर आहे का नाही?
म्हणजे इथपर्यंत आम्ही प्रयत्न केले.
कसं शक्य आहे?
तुम्ही सकाळी आले, तुम्हाला काय म्हटलं, परत पाहायचं असेल तर परत पाहून घ्या, तुम्हाला जबाब वाचायला देतो.
मी तुम्हाला काय म्हणतो, मला नगरला जायचं साहेब.
हो, बरोबर आहे, पण आता तुमची नकाराचीच घंटा असली तर त्याला पोलिसांनी तरी काय करावं?
नाही, नकाराची नाही, नाही नकाराची नाही, नाही साहेब, नकाराची घंटा नाही.
मुद्दा हा आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने तो आरोपी आमचा तुम्हाला सांगतो त्याची हाईटच नाही पूर्ण हो साहेब. आम्हाला
अहो मुद्दा असा आहे की
आणि साहेब, तो जवळजवळ कोरोनाच्या काळामधून कोपरगावमध्ये येतो, पण त्यांनी आजपर्यंत एवढे कटआउट संभाजी सरकारला लागेल असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा फाडला नाही आणि
हो ना, मग तेच ना, कोरोना
बोर्ड
तोच कस काय फाडला?
मग हा फाडला नाही असं थोडीच म्हणता येईल आपल्याला. आतापर्यंत नाही केलं पण आज केलं नसेल.
त्याच्या हातात काठी बिठी राहते आम्ही मान्य करू. तो तिथून कोळपेवाडीला जातो.
जितू भाऊ सगळ्यात महत्वाचं, तो चार वर्षापासून येतोय.
त्याच्यात साक्षीदार असेल
चार वर्ष, चार वर्ष मग किती कार्यक्रम झाले? कोणते बोर्ड पाटले मग चार वर्षात?
त्यांनी भल्ला हॉस्पिटलच्या समोर तर साहेब एकदम उंचावर बोर्ड आहे तो.
हो, कोळपेवाडीवरून कोपरगाव.
कोण चार वर्षात कोणते बोर्ड पाटले?
तो डायरेक्ट गळ्याजवळ रमाईच्या.
हा, पण मग तो काठीने फाटला असेल ना, त्याच्याशिवाय तसं नाही केलं
नाही नाही, काठीने कसा फाटू शकतो?
हा ठीक, एवढी
नाही.
काठीने कसा फाटू शकतो?
एवढी त्याची काय
सांगितलं.
काठी जर अशी मारली तर तो बोर्ड कसा फाटेल
हम्म.
नाही नाही, आता
साहेब?
चित्रपटात
भल्ला हॉस्पिटलच्या याच्या तपास चालू आहे
आणि आडवा तर
तो बोर्ड
का?
नाही,
फाटणारच नाही.
आडवा फाटला.
एक मिनिट, अरे एक मिनिट बोलू द्या थांब, एक एकच बोल, एक एकच.
चालू आहे ना. आम्ही मी काय म्हणतो, एक मिनिट, आता ज्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज मिळाले त्या ठिकाणचं कन्क्लुजन काढलं, साक्षीदार घेतले, पुरावे घेतले. ज्या ठिकाणचं फुटेज मिळत नाहीये त्या ठिकाणचं आता एकच पर्याय आमचा की साक्षीदार मिळवणे.
बरोबर आहे की नाही? कॅमेऱ्यामध्ये कुठं दिसत नाहीये म्हटल्यानंतर कुणीतरी पाहणारा पाहिजे. तुमचं म्हणणं आहे डम डाटावरून करा. डम डाटाचं अनालिसिस करायचं झालं तर तो डम डाटा इतका क्रिटिकल असतो. शहरातला डम डाटा शहरातला डम डाटा क्रिटिकल असतो. कारण असं आहे, शहरामध्ये एका वेळेला खूप कॉल होतात.
हो, खूप फरक.
सोपा डम डाटा कुठं असतो? आउटसाईडला कुठं असेल, कमी का विरळ वस्ती असेल, तिथला डम डाटा काढणं सोपं असतं. शहरातला डम डाटा काढायला कमीत कमी पाच सहा दिवस लागतील, कारण त्याचा प्रत्येक कंपनीत तो डम डाटा द्यायला त्याला तेवढा वेळ लागतो. त्याचं अनालिसिस करून सॉर्ट आउट करायला पुन्हा त्याच्यात पुन्हा वेगळा वेळ जातो. त्यामुळे शहरातल्या डम डाटाचा तो प्रॉब्लेम आहे. या डम डाटामध्ये आता बरेचसे कॉल सगळे आपसातलेच असणार आहेत.
नाही, बरोबर आहे सर.
कार्यकर्त्यांचे काय कॉल असतील, अधिकाऱ्यांचे, आमच्या पोलिसांचे पण कॉल कॉल असतील त्याच्यात, तुमच्या एकमेकांमध्ये कॉल असतील.
कॉल असतील ना, बरोबर.
त्याच्यामुळे हे सगळं मग त्याच्यावरून पुन्हा संशय कुणावर घ्यायचा तो पण प्रॉब्लेम
बरोबर आहे, बरोबर.
नाही, आपल्याला फक्त रात्री बारा ते सकाळी सहा पर्यंतचा
आहे.
तो टायमिंग मध्ये तेवढं
डंप
एका तासाचा जरी काढला ना तरी किमान एक हजाराच्या वर कॉल आहे.
हवा साहेब, तुम्ही आज ज्या बातम्या काल सोडल्या ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही बातम्या सोडताना कमीत कमी आम्हाला विचारायला पाहिजे होतं, आमची चर्चा करायला पाहिजे होती.
हा. हा.
हम्म.
त्याची नाही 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 मी नाही, आम्ही तर मी तर नाही डायरेक्ट
नाही, आपलं बोलणं झालं ना, तुम्हाला सगळं दाखवलं ना. कोणत्या बातम्यांमध्ये कुस चुकीची बातमी लागली
सर प्रिंट मीडियाच्या सगळ्या बातम्या तुम्ही पाहा.
प्रिंट मीडियामध्ये असं दाखवलं का आरोपी संशयित आरोपी पकडला, त्याच्यामुळे समाजामध्ये थोडीशी मिसगाईड झाली.
इलेक्ट्रॉनिक मीडियात बी दाखवलं एक जण पकडला. हा,
आणि हे दोन दिवस ऐका ना, मा- माझं ऐका ना, आमच्या तिकडे विहाराचं ओपनिंग होतं, धार्मिक कार्यक्रम होता, त्याच्यामुळे हे आमचे सगळे गुरुवर तिकडे गुंतले होते आणि त्याच्यामुळे त्यांना काही टाइम नव्हता.
धार्मिक कार्यक्रम असल्यावर मला सांग.
आता त्यांना तिकडून आणायचं.
मी सकाळी पण त्यांच्याशी संपर्क साधायसाठी मी स्वतः मला जेव्हा
हवा
हो, आता ते
अतिक्रमण
हवा हवा सर.
दुपारी आले. मला काहीच नव्हतं.
दरम्यान दरम्यान शहरातील छत्रपती संभाजी महाराज सर्कल पासून बस स्थानकाच्या दिशेने जात असताना हातातील काठी फ्लेक्सवर मारत तसेच चाकू मारत सुसाट फिरत असले.
हे बघा, आता मीडियावाल्यांनी काही वाक्य त्याच्या मनाचे टाकले असतील.
नाही नाही, मीडियावाला मनाचं नाही टाकणार ना.
नाही नाही, असं नाही. तुम्ही त्याच्याशी कोणाशी बोला, तो कोण आहे आता असंच असं वाक्य आहे का? एखाद्याने जर आपलं वाक्य मनाने टाकलं त्याला प्रिंट मीडिया जबाब आणि मीडियाची बातमी याच्यात कधी कुठलं नाही.
प्रिंट मीडियावर लोक विश्वास ठेवतात, इलेक्ट्रॉनिक मीडियावर ठेवतात, हा प्रिंट मीडिया नाही.
लोकांचं जाऊ द्या, कुठलं हे बघा, हे बघा, मी तुम्हाला सांगतो आता हे जाऊ द्या बाजूला.
वेळ. हा, सर.
मी एक तुमचा समाज बांधव म्हणून म्हणतो, माझी हात जोडून विनंती आहे की तुमच्या आणि माझ्यामध्ये जर व्यवस्थित ताळमेळ असेल तर याच्या तडीपर्यंत जायला मला नक्कीच मदत होईल. बरोबर आहे की नाही? आता हे जर एकाच बाजूने कोणीतरी तुम्ही असं जर केलं तर मी पण काही मर्यादेच्या आत दोन दिवसात करायचे, कसं तरी सटरपटर आणायचं, तुमच्या समोर हजर करायचं, त्याच्याने काय करणार मला सांगा.
मग मला म्हणायचं साहेब, आता महत्वाचा मुद्दा, तुम्ही जो आरोपी आता घोषित केला तो सटर पटर सारखाच वाटायला लागला.
प्रश्न असा आहे ना की त्याच्या बाबतीत जो आहे तो पुरावा तेवढा कन्फर्म करण्यासारखा आहे. कोर्टाने कोर्टाने तुमच्याकडे विचारलं ना तुम्ही याला कशाच्या आधारे केलं म्हणून,
पण त्याच्यावर आता तर तो मनोरुग्ण आहे, त्याच्यावर थोडा विश्वासाचा भाग आहे.
प्रश्न आपला राहिला. त्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा याच्यासाठी आपल्याकडे चार चांगले
नाही, तसं नाही.
आपल्याकडे चार चांगले लोक आहेत.
तो रोडून आला, धारणगाव रोडला आला, ऐक, धारणगाव रोडला आला आणि ती गाडी आहे का?
माझं मगाचं वाक्य काय आहे तुमच्या लक्षात आलं का की याच्या आम्हाला आता दुसरे साक्षीदार, दुसरे पुरावे घ्यावे लागतील.
हा, त्या गाडीपासून त्या खालच्या रोडला त्याच्या टायमाला ती बाई झाडूवाली आली, असं आहे ते.
आता एक बॅनरवरती कॉन्सन्ट्रेट केलं, दोन दिवसात कॉन्सन्ट्रेट केलं, त्याला शोधणं, त्याच्या बाबतीत सगळी माहिती गोळा करणं, त्याला बरं त्याला काय टाइम लिमिट मध्ये त्याला कोर्टात हजर करणे.
इतक्या टाइम काय म्हटलं?
तो वेडा असो, शहाणा असो, बाई असो, माणूस असो, त्याला कमीत कमी वेळेत कोर्टासमोर हजर करायचं असतं.
साहेब, त्याला मुळात बोलताच येत नाही, तो जो बोलू शकत नाही, बोलतच
त्यामुळे आम्ही सगळे
आणि रात्री रसराज मेडिकल आहे का तिथं झोपलेला असतो तो, पहाटे साडेपाच पावणे सहाला त्या
नाही.
ही सगळी माहिती आपण घेतली.
रस्त्याने कंपल्सरी जातो.
तो जो आहे ना कोरोनाच्या आधीपासून, त्याच्या कोरोनाच्या काळात त्याची कोणीतरी चांगली साफसफाई
हो हो केलते ना कोळपेवाडीच्या लोकांनी.
कोळपेवाडीच्या लोकांनी ते सुद्धा आम्ही माहिती काढली, त्यांना विचारून पाहिलं की याचं नाव, गाव, पत्ता. प्रश्न आमचा असा होता की याला जर ताब्यात घेतलं तर याला कोर्टात हजर करायचं काय म्हणून हजर करायचं?
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा साहेब असा आहे का जर समजा तुम्ही जो सीसीटीव्ही फुटेज दाखवताय तो आपल्याला मुरुमकरच्या लॅब मधनं दिसतोय, तो लात मारतोय किंवा काय करतोय, परंतु पुढचा जो भल्ला समोरचा बोर्ड आहे हा त्यांनीच फाडला किंवा हा हा पण कसं
नाव नाही, गाव नाही.
सर ऐका ना, आमची विनंती, एक मिनिट ऐका तुम्ही. आमची विनंती, तुमच्या ऑफिसरला खाली कटर सापडलेले आहे आणि त्याचा व्हिडिओ आहे. आता तो बोर्ड समजा थोडस अवधानानं झाला असं मान्य करू, एक मिनिट ऐका ना, तरी पण आम्ही त्याला सहमत नाही, पण तो हा बोर्ड जाणून बुजून फाडलेला आहे हे असं माझं सुद्धा मत आहे,
सहमत आहे ना मी.
यांनी जिथं पोलिसांच्या.
कारण तिथं खाली कटर आहे ना. ऐका ना, आणि बरं का
त्याच्यावर बुटाचा पाय बी पडेल.
मग ते कुठे आहे ते?
हा, हे साहेब होते ना तिथले.
ऐका ना सर, तो आहे ना माझ्यासारख्या, बरं का सर,
करतो मग.
बरं दाखवून द्या ना ते काय असेल.
एक मिनिट, माझ्यासारख्या चेंबर ऐका ना, माझं नगरपालिकेचं चेंबर आहे, त्या चेंबर वरती उभा राहून त्यांनी फाडलेला आहे. कारण आम्ही जर समोर बोर्डाचा हात लावला ना तर त्याला हात पुरत नाही.
मी जेव्हा तिथे गेलो ना, मी पण खात्री केली.
आता तुम्ही त्याचा हा जो आणला, आपण आरोपी जो आणला त्याला जर त्या बोर्डा पुढे उभं केलं ना तर त्याचे दोन्ही हात वर केले तरी त्याचे हात पुरणार नाही.
आपण शंका
असं एवढं
ठीक आहे ना, आपण त्याच्या बाबतीत हा बघा, मी काय म्हटलं, मलाही शंका आहे, आम्ही पण या मतावर आहे की जर समजा इकडे जर दुसरा एव्हिडन्स नाहीये तर त्याच्या बाबतीत आपल्याला काहीतरी पर्याय शोधावा लागणार आहे. काहीतरी एव्हिडन्सेस असतील समोर. आता मी आमची चर्चा झाली, समोर जे घरं आहेत त्या घरात एखाद्याला विचारा, रात्री बेरात्री कुणी उठलं होतं का, लघवीला उठलं का, कशाला उठलं का, काही निमित्ताने त्याच्या लक्षात आलं का, इथपर्यंत आम्ही तयारी करतोय. त्यांच्या बाबतीत पण आम्ही चौकशी करतोय.
काय निर्णय घ्यायचा आता?
निर्णय निर्णय काही नाही, आपण अं, उपोषण
आपण उद्याला बसणार. सा- साहेबांना किती समाजासमोर सांगायच्या काही गोष्टी असतील
माझी हे बघा, मी त्यालाही तयार, माझी काही ना नाही.
बस बाकी दुसरं काही नाही, आमचं काही नाही.
तुमचा मान ठेवायचा म्हणून मी त्यालाही तयार आहे.
म्हणणं असं आहे, आम्ही उपोषणाला बसणार आहे तोपर्यंत तुम्ही तुमचा तपास करा. आम्ही उपोषणाला याच्यासाठी बसणार का तुम्हाला डिस्टर्ब नको, तुमचा पोलीस फौज फाटा तिथं
तुम्हाला वारंवार आम्ही तुम्हाला
परत तेच येतं तुमचं, कोणाचं काय असे ना, आंदोलन सुरू झालं.
तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही उपोषणाला बसणार. म्हणजे तुमच्या तुमच्या तपासाला गती आहे. आज तुम्ही ते जो काय मनोरुग्ण आहे त्याला धरून आणलेलं आहे, त्यांनी बोर्ड फाडला हे आमचं म्हणणंच नाही, तो
तुम्हाला आम्ही वेळ देतो ना अजून.
मान्यच नाही.
बोर्डच फाडू शकत नाही.
ते आम्हाला मान्यच नाही.
बरोबर आहे का? सगळ्यांना मान्य आहे का?
कसं मान्य
नाही नाही तिथं बसणार आहेत लोक
काय?
उपोषणला.
तो मनोरुग्ण आहे ना, तो कुठल्या ठिकाणी थांबत सुद्धा नाही.
चहा चालता चालता पितो तो.
संध्याकाळी
चालत चालत चहा पितो तो.
चहा असं घेतो आणि रस्त्याने चालत चालत.
त्याला तर सोड, त्याला तर
आणि तो जो व्हिडिओ आहे तुम्ही दाखवला त्याच्यात फक्त तो असा खाली लात मारतो सरळ पुढे
त्याचं त्याचं चालतो, त्याला सवय ती.
नाही ना, त्यांनी जेव्हा फाडला त्या फाडल्याला फाडताना पाहिलेले साक्षीदार आहे.
त्याच्यानंतर नाही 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 त्या महिला सुद्धा आल्या होत्या ना साहेब, आम्ही विचारलं ना, त्या महिलेने सांगितलं तो फक्त शिव्या देत होता म्हणून आम्ही हा
तो त्याचा तो त्याचा त्याचा भरसळत चालत राहतो.
आता वेळेपणा तर बोलत असेल
हा.
त्याच्यामुळे तुम्ही निवेदन घ्या.
ती महिला आमच्या एरियातच राहते तिथं.
हो
आणि चला
दुसरं काही नाही. आणि जो प्रमुख आरोपी असेल त्याला अटक झाली पाहिजे.
पण त्या निवेदन हात लावा, निवेदनला चला.
सर बरं का? दिला आपण त्याला त्यांची
हा, चला.
नाही नाही
हात लावा ना, हात लावा.
हो सही घ्या त्यांची आपल्याकडून पोहोच.
हा, घेतो ना, घेतो ना.
हा, कोर्टला घेईल ना तो.
प्रफुल्ल घे. देताना घ्या ना फोटो तर घ्या. भंतेजी बरोबर अजून चार लोक बसणार आहेत.
नाही तीन तीन
उपोषण तीन आहेत का? तीन लोक बसणार आहेत. जितू भाऊ, अं, विजू भाऊ आणि पाहुणे.
तुम्ही म्हटलं सोमवारपर्यंत आम्ही तुम्हाला कळवतो. आम्ही म्हटलं ठीक आहे चला बुवा साहेबाला वेळ द्या ना.
आम्ही जे केलं हे बघा, माझं परत परत तेच स्टेटमेंट आहे.
पण तो मान्य नाही ना सर आम्हाला.
तुम्हाला मान्य नाही, मी त्याच्यावरती म्हणतच नाही मान्य करा म्हणून.
नाही नाही, आम्हाला पटत नाही ते,
आमचे
हा सर,
मान्य नाही म्हणजे पटत नाही आम्हाला.
मी काय म्हटलं की मुद्दा असा आहे, जर त्याच्यामध्ये पुरावे पोलिसांकडे असेल तर पोलीस बळजबरीने पुरावे बदलू शकत नाही, पोलिसाला जेलमध्ये जावं लागेल.
साहेब, सगळ्यात एक एक बोलू का? हे समजा आपले समाजाचे लोक आहे, तुम्ही शहरामध्ये कुठेही चौकशी केली इतर समाजामध्ये तरी ते लोक मध्ये नाही तर माणूस करू शकत नाही. कोणत्याही समाजाला विचारू
आपण एखादा चांगला माणूस एखादा चा- गुन्हा करून जातो त्यावेळेला आपण कुठं होतो त्याची.
का हो जितू? आमचं आपलं सोडा, समजा आपण त्यांना असं वाटतं आपण प्रेशर करतो, पण इतर समाजाला विचारू तुम्ही.
नाही वेडा माणूस करू शकत नाही असं काहीच करत नाही.
ठीक, मी परत पुन्हा विनंती करतो, उपोषण करू नये असं माझं तुम्हाला अं, आवाहन आहे.
हा, चला या, या पुढे. आल्याशिवाय बरं का मी उपोषणमधून उठणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे जे सत्य असेल ते अधिकाऱ्यांनी आपल्या समोर मांडावं, समाजामध्ये मांडावं. कारण समाजाचा एक गैरसमज होतो, तुम्ही काय चौकशी केली ते आमच्यापर्यंत आली नाही. खरं पाहायला गेलं तर त्यांनी आजच अकरा बारा वाजेपर्यंत किंवा दोन वाजेपर्यंत तरी आपल्याला तिथं बोलून त्यांनी आपल्याला स्पष्टीकरण करायला पाहिजे होतं. पण ते अं, एक धार्मिक कामामुळे त्यांनी कालची सबब ठीक आहे, पण आज तरी त्यांनी अशी सबब सांगायला नको ती.
तर वारंवार वारंवार ह्या ज्या गोष्टी घडतात या घडू नये यासाठी आम्ही तुम्हाला परत रिक्वेस्ट करतो, विनंती करतोय की तुम्ही कसून चौकशी करा आणि त्याचं काय करा, लोकांसमोर ते मांडा, म्हणजे समाज ते स्वीकारेल. आज एकाला जर सवलत मिळेल तर उद्याला दुसऱ्याला त्याचं काय होणार आहे, फोपवणार आहे. वारंवार वारंवार या गोष्टी या तालुक्यात घडतील आणि ह्या घडू नये म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय, ह्या गावामध्ये किंवा या तालुक्यामध्ये जे शांततेचं वातावरण आहे कायम टिकावं, कारण भविष्य काळामध्ये कोपरगावमध्ये अनेक प्रकारचे उत्सव आहेत. उद्याला आंबेडकर जयंती आहे, एकोणीस तारखेला शिवजयंती आहे, बरोबर की नाही, परत तुम्हाला शिवरात्र आहे. हा, ह्या ज्या उत्सव आहेत समाजाचे ते चांगल्या स्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने पार पाडले जावं आणि समाजाला त्याच्यामधून खूप न्याय मिळवण्यासाठी आम्ही एक कुटाणे करतोय खरं म्हणजे. आणि हे आपण कराल याची मी परत एकदा काय करतोय अपेक्षा करून आम्ही उद्यापासून साडे अकराला मी त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. तर
पोलिसांच्या वतीने जो आरोपी आणण्यात आला आहे त्यांना.
हा सगळं खोटं आहे, ज्यांनी जो आरोपी दाखवला तो खोटा आहे, तो अक्षरशः म्हणजे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, कारण वेडा माणूस हे कधीच करू शकत नाही, कधीच करू शकणार नाही, कारण समाजाला हे मान्य नाही. आज माझ्याकडे पण वेडी लोक येतात बघा तिथं त्या स्मारकामध्ये, पण ते भागवत समाजासमोर सांगून स्पष्टीकरण करावं, बरोबर, आणि त्याच्यातून मग मार्ग काढता येईल आपल्याला. परत एकदा बसणार आहेत. मी आमरण उपोषण केलेत, आतापर्यंत मी अनेक उपोषणं केलेत. एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून तर ऐंशी सालापर्यंत मी या चळवळीमध्ये आहे, काम करतोय. परंतु एक धार्मिक दृष्टिकोनातून देखील मी समाजाला न्याय मिळवण्यासाठी मी वारंवार तुम्हाला विनंती करतो, तुम्ही न्याय मिळवून देताल अशी मला खूप अपेक्षा आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.